मित्रांनो, मराठा आरक्षण, धनगर आरक्षण, बंजारा आरक्षण आणि हे कमी की काय म्हणून आता SC ST मध्ये उपवर्गीकरण. जणू आता राज्यासमोर आरक्षणाशिवाय दुसरा कोणताच प्रश्न शिल्लक राहिलेला नाही. प्रत्येक जात आपण कसे मागास आहोत हे सिद्ध करण्यासाठी आणि आरक्षण मागण्यासाठी धडपडते. सध्या सगळीकडे चर्चा सुरू आहे ती SC ST मध्ये सब क्लासिफिकेशन व्हावे की होऊ नये याची. या मुद्द्यांवरून SC मध्ये समाविष्ट असलेल्या जाती जातींमध्ये भांडणं सुरू आहेत, एकमेकांच्या विरोधात आंदोलने सुरू आहेत. आपणही आज याच मुद्द्यांची चर्चा करूया. पंचवीस सप्टेंबर रोजी मुंबई इंडिया टुडे कॉन्क्लेव्ह मध्ये बोलताना राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान केले की लवकरच अनुसूचित जातींमध्ये उपवर्गीकरण केले जाईल आणि त्या आधारे राज्यात असलेल्या तेरा टक्के आरक्षणाची फेररचना होईल. SC नऊ बीसी प्रमाणे क्रिमिलेयरची अट देखील लावण्याचे संकेत याच वेळी मुख्यमंत्र्यांनी दिले. आणि त्यांच्या याच विधानानंतर मध्यंतरीच्या काळात थंड झालेली उपवर्गीकरणाची चर्चा पुन्हा एकदा सुरू झाली आहे. नुसती चर्चाच नाही तर वाद सुरू झालेत. अनुसूचित जातीतील महार जातीकडून या उपवर्गीकरणाला तीव्र विरोध केला जात आहे, तर दुसरीकडे मांग या जातीकडून मात्र उपवर्गीकरणाचे समर्थन केले जात आहे. अनुसूचित जातीतील इतर छोट्या छोट्या जाती मात्र अजूनही यावर काय प्रतिक्रिया द्यावी या संभ्रमात आहेत. मागील वर्षी सर्वोच्च न्यायालयाने अनुसूचित जाती जमातींमध्ये उपवर्गीकरण करण्याचा व त्या आधारे त्या जाती समूहांसाठी देण्यात आलेल्या आरक्षणाची फेररचना करण्याचा राज्य सरकारला अधिकार आहे असा निकाल दिला आहे. आणि त्यास अनुसरून महाराष्ट्र सरकारने उपवर्गीकरणासाठी समिती नेमली. आता या समितीचा अहवाल येणे अंतिम टप्प्यात आहे. याच पार्श्वभूमीवर हे उपवर्गीकरण म्हणजे सब क्लासिफिकेशन नेमके काय आहे, दुसरं म्हणजे या उपवर्गीकरणाचा फायदा कोणत्या जातीला होणार आणि तोटा कोणाला होणार, आणि तिसरं म्हणजे उपवर्गीकरणाची खरंच आवश्यकता आहे का, या मुद्द्यांची आज आपण चर्चा करूया. नमस्कार, मी आहे कांचन आणि तुम्ही पाहताय Dnyan Kirti. भारतीय राज्यघटनेने अनुसूचित जाती आणि जमाती यांच्यासाठी आरक्षणाची तरतूद केली आहे, हे आपल्याला माहिती आहे. कलम पंधरा चार नुसार सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीय नागरिक किंवा अनुसूचित जाती जमातीत असलेल्या नागरिकांना शिक्षणात आणि कलम सोळा चार नुसार सरकारी नोकऱ्यांमध्ये आरक्षणाची तरतूद करण्यात आलेली आहे. मागासलेपण घालवण्यासाठी आरक्षण अशी बाबासाहेबांची संकल्पना होती. आता हे मागासवर्गीय कोण हे ठरवण्यासाठी कलम तीनशे एक्केचाळीस आणि तीनशे बेचाळीस मध्ये तरतूद करण्यात आली आहे. कलम तीनशे एक्केचाळीस आणि तीनशे बेचाळीस मध्ये तरतूद आहे की कोणत्या जाती आणि जमाती मागास आहेत व त्या आधारे त्यांना अनुक्रमे अनुसूचित जातीत आणि अनुसूचित जमातीत समाविष्ट करावे हे निश्चित करून राष्ट्रपती तसे नोटिफिकेशन काढतील.
त्यानंतर संसद कायदा करून या यादीत काही जाती समाविष्ट करेल किंवा कमी करेल. म्हणजे कलम तीनशे एक्केचाळीस हे अनुसूचित जाती संदर्भात, तर कलम तीनशे बेचाळीस हे अनुसूचित जमाती संदर्भात. या कलम तीनशे एक्केचाळीसच्या आधारे भारताच्या राष्ट्रपतींनी एकोणीसशे पन्नास मध्ये पहिली कॉन्स्टिट्युशनल किंवा प्रेसिडेन्शियल ऑर्डर काढली आणि त्यानंतर आतापर्यंत अशा सहा ऑर्डर निघालेल्या आहेत. त्याद्वारे घटक राज्ये व केंद्रशासित प्रदेशांमध्ये मिळून एकूण बाराशे त्रेसष्ट जाती अनुसूचित जाती म्हणून घोषित करण्यात आलेल्या आहेत. तर अनुसूचित जमातींबाबत कलम तीनशे बेचाळीसच्या आधारे राष्ट्रपतींनी एकोणीसशे पन्नास पासून आतापर्यंत दहा कॉन्स्टिट्युशनल ऑर्डर जारी केल्या असून त्याद्वारे राज्य आणि केंद्रशासित प्रदेश निहाय अनुसूचित जमातींच्या याद्या तयार करण्यात आलेल्या आहेत. अशा अनुसूचित जमातींची एकूण संख्या आहे सातशे पाच. महाराष्ट्राच्या संदर्भात बोलायचे झाल्यास महाराष्ट्रात एकूण एकोणसाठ जातींना अनुसूचित जाती म्हणून घोषित करण्यात आले आणि पंचेचाळीस गटांमध्ये मिळून एकूण एकशे एक्क्याऐंशी समुदायांना अनुसूचित जमातींचा दर्जा देण्यात आला. तर या सर्व अनुसूचित जाती जमातींना राज्यघटनेच्या कलम सोळा चार अन्वये केंद्र आणि विविध राज्य सरकारांनी आपापल्या स्तरावर शिक्षण आणि नोकऱ्यांमध्ये आरक्षण दिले. केंद्राने अनुसूचित जातींना म्हणजे एस सींना पंधरा टक्के आणि अनुसूचित जमातींना म्हणजे एस टींना साडेसात टक्के आरक्षण दिले. महाराष्ट्रात एस सींना तेरा टक्के आणि एस टींना सात टक्के आरक्षण आहे. वेगवेगळ्या राज्यांमध्ये हे प्रमाण वेगळं वेगळं आहे. एस सी एस टी प्रमाणे ओबीसी आरक्षणाची तरतूद राज्यघटनेत नाहीये. मंडल कमिशन लागू झाल्यानंतर ओबीसींना केंद्राने सत्तावीस टक्के आरक्षण दिले व त्यानुसार राज्यांनाही आपापल्या स्तरावर ओबीसी आरक्षणाची मर्यादा कमी जास्त केली. असो, तर अनुसूचित जाती जमाती आरक्षणाची अंमलबजावणी सुरू झाल्यानंतर काही राज्य सरकारांना असे वाटू लागले की अनुसूचित जाती किंवा जमाती समूहातील काहींना आरक्षणाचा लाभ मिळत आहे, मात्र काही जाती व जमाती त्यापासून वंचित राहत आहेत. त्या अजूनही दुर्लक्षित असून शिक्षण व नोकऱ्यांमध्ये त्यांना पुरेसे प्रतिनिधित्व मिळत नाहीये. काही ठराविक जातीच त्या संपूर्ण समूहातील आरक्षणाचे लाभार्थी ठरत आहेत. त्यातूनच एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये पंजाब राज्य सरकारने एक अधिसूचना काढून त्या राज्यात अनुसूचित जातींसाठी असलेल्या पंचवीस टक्के आरक्षणाचे सब क्लासिफिकेशन केले आणि वाल्मिकी व मजहबी शीख या अतिमागास राहिलेल्या दोनच जातींसाठी एक उपवर्ग तयार केला. त्याला एस सी मधले पन्नास टक्के आरक्षण ठेवले व बाकी सर्व जाती एका उपवर्गात ठेवल्या. म्हणजे कोटा अंतर्गत कोटा निर्माण करण्यात आला. सन दोन हजार मध्ये आंध्र प्रदेश राज्य सरकारने Andhra Pradesh Scheduled Caste Rationalisation of Reservation Act संमत करून काही जातींना नोकऱ्यांमध्ये प्राधान्य देण्याचा निर्णय घेतला.
मात्र या निर्णयाला ई व्ही चिनय्या विरुद्ध आंध्र प्रदेश सरकार या खटल्यात आव्हान देण्यात आले. त्यावर सन दोन हजार चार मध्ये निकाल देताना सर्वोच्च न्यायालयाच्या पाच न्यायाधीशांच्या घटनापीठाने आंध्र प्रदेश सरकारचा कायदा रद्दबातल ठरवला आणि अशा प्रकारे अनुसूचित जमातींच्या एकजिनसी म्हणजे होमोजिनियस ग्रुपमध्ये सब क्लासिफिकेशन करणे घटनाबाह्य ठरवले. न्यायालयाने स्पष्ट केले की कलम तीनशे एक्केचाळीस नुसार एस सी लिस्ट नोटिफाय करण्याचा अधिकार केवळ राष्ट्रपतींना आहे. या लिस्टमध्ये काही कमी जास्त करण्याचा अधिकार केवळ संसदेला आहे, राज्यांना नाही. अनुसूचित जातीचे आरक्षण त्या संपूर्ण समूहाला दिलेले आहे, जातींना नाही. अनुसूचित जातीतील सर्वच जातींनी इतिहासात सारख्याच प्रकारे अस्पृश्यतेचा सामना केलेला आहे. त्यामुळे त्यांच्या सब क्लासिफिकेशन करणे हे कलम चौदा अन्वये दिलेल्या समानतेच्या तत्वाचे उल्लंघन ठरते. याच निर्णयाचा आधार घेऊन सन दोन हजार सहा मध्ये डॉक्टर किशन पाल विरुद्ध पंजाब राज्य या खटल्यात पंजाब आणि हरियाणा हायकोर्टाने पंजाब सरकारने एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये एस सीच्या सब क्लासिफिकेशनसाठी काढलेली अधिसूचना रद्द केली. त्यास प्रत्युत्तर म्हणून पंजाब सरकारने सन दोन हजार सहा मध्येच पंजाब शेड्यूल कास्ट आणि backward classes reservation in service act संमत केला आणि वाल्मिकी आणि मजहबी शीख या जातींना पुन्हा एकदा आरक्षणात प्राधान्य दिले. मात्र सन दोन हजार दहा मध्ये पंजाब आणि हरियाणा हायकोर्टाने हा कायदाही रद्द ठरवला. त्यावर पंजाब सरकारने सर्वोच्च न्यायालयात अपील केले. याच मुद्द्यावर davindersingh यांनीही सर्वोच्च न्यायालयात अपील केली आणि त्यातून उभी राहिली davindersingh विरुद्ध पंजाब राज्य ही केस. सन दोन हजार चौदा मध्ये सर्वोच्च न्यायालयाने ही सुनावणी पाच न्यायाधीशांच्या घटनापीठाकडे सोपवली व दोन हजार चारच्या चिनय्या केसमध्ये दिलेल्या निकालाचा पुनर्विचार करावा का हे ठरवण्यास सांगितले. दरम्यान सन दोन हजार अठरा मध्ये jarnailsingh विरुद्ध लक्ष्मीनारायण गुप्ता या केसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने निवाडा दिला की ओबीसी प्रमाणे एस सी मध्ये देखील क्रिमीलेयर संकल्पना आणली पाहिजे. सन दोन हजार वीस मध्ये davindersingh विरुद्ध पंजाब राज्य या केसमध्ये घटनापीठाने स्पष्ट केलं की एस सी एस टी लिस्टमध्ये समाविष्ट असलेल्या जातींना आरक्षणाचा योग्य प्रकारे व सर्वसमावेशक पद्धतीने लाभ मिळतोय की नाही हे पाहण्याचा व नसेल मिळत तर त्यात छेडछाड न करता सब क्लासिफिकेशन करण्याचा अधिकार राज्य सरकारांना असला पाहिजे. सर्वोच्च न्यायालयाचे हे जजमेंट दोन हजार चारच्या चिनय्या केसमध्ये दिलेल्या जजमेंटच्या अगदी विरुद्ध होते. दोन्ही बेंच पाच पाच न्यायाधीशांच्या असल्याने पूर्वीचा निकाल बदलण्यासाठी त्यापेक्षा मोठ्या बेंचने यावर निवाडा देणे आवश्यक होते. त्यामुळे हे प्रकरण सात न्यायाधीशांच्या मोठ्या घटनापीठाकडे सोपवण्यात आले. त्यावर दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी तत्कालीन सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या अध्यक्षतेखाली सात सदस्य खंडपीठाने सहा विरुद्ध एक अशा बहुमताने ऐतिहासिक निकाल दिला.
की अनुसूचित जात समूहात एखादी किंवा काही जाती इतरांच्या तुलनेत दुर्बल असतील, आरक्षणाचा लाभ त्यांच्यापर्यंत पोहोचत नसेल तर आरक्षणाचा हेतू साध्य होत नाही. त्यामुळेच अशा जातींच्या उन्नतीसाठी अनुसूचित जात समूहामध्ये उपवर्गीकरण म्हणजे सब क्लासिफिकेशन करण्याचा अधिकार राज्य सरकारांना आहे. अनुसूचित जाती हा होमोजिनियस म्हणजे एक जिन्सी समूह नाही. empiricaldataच्या आधारे हे सिद्ध होत असले की आरक्षण असूनही जर एखाद्या जातीला त्यात खूपच कमी प्रतिनिधित्व मिळालेलं असेल तर त्या जातीच्या उन्नतीसाठी राज्य सरकार अनुसूचित जाती समूहाचे उपवर्गीकरण करू शकते. सर्वोच्च न्यायालयाच्या या निकालाच्या पार्श्वभूमीवर तेलंगणा, हरियाणा आणि आंध्र प्रदेश या राज्यांनी तातडीने पावलं टाकत आपापल्या राज्यात अनुसूचित जाती अंतर्गत सब क्लासिफिकेशन करणारे कायदे संमत केले. काहींनी तीन तर काहींनी चार उपवर्ग तयार केले आणि त्यात विशिष्ट जाती टाकून त्यांना त्यांच्या लोकसंख्येचे प्रमाण, शैक्षणिक स्थिती, सार्वजनिक नोकऱ्यांमधील प्रतिनिधित्व, राजकीय प्रतिनिधित्व, आर्थिक स्थिती इत्यादी मुद्द्यांच्या आधारे विशिष्ट टक्के आरक्षण दिले. उदाहरणार्थ, एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये तेलंगणा राज्याने अनुसूचित जाती वर्गीकरणाचा कायदा करून तीन उपवर्ग केले. ग्रुप एक मध्ये पंधरा जातींचा समावेश केला. या पंधरा जातींना शिक्षण आणि नोकऱ्यात एक टक्के स्वतंत्र आरक्षण दिले. ग्रुप दोन मध्ये अठरा जातींचा समावेश करण्यात आला. या जातींची एकूण लोकसंख्या अनुसूचित जातीच्या एकूण लोकसंख्येच्या बासष्ट पॉईंट चौऱ्याहत्तर टक्के आहे. त्यांना नऊ टक्के आरक्षण दिले. ग्रुप तीन मध्ये सव्वीस जाती ठेवण्यात आल्या. त्यांची लोकसंख्या तेहतीस पॉईंट शहाण्णव टक्के आहे. त्यांना पाच टक्के आरक्षण दिले. अशा प्रकारे अनुसूचित जातीच्या एकूण पंधरा टक्के आरक्षणाचे वर्गीकरण करण्यात आले. महाराष्ट्र सरकारने सुद्धा सन दोन हजार चोवीस मध्ये या अनुषंगाने पावले टाकण्यास सुरुवात केली. राज्यातील अनुसूचित जातींच्या आरक्षणात उपवर्गीकरणाचा प्रारूप आराखडा तयार करण्यासाठी पटना उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायमूर्ती अनंत बदर यांच्या अध्यक्षतेखाली एक सदस्यीय समिती स्थापन करण्यात आली. या समितीचा कालावधी चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत होता. कालावधी संपल्यानंतर या समितीला नुकतीच चौदा मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आली. अनुसूचित जातींच्या सर्व घटकांचा सखोल अभ्यास करणे, तथ्यांची छाननी करणे, उपवर्गीकरणाची आवश्यकता सिद्ध करणे आणि त्यानुसार प्रारूप आराखडा शासनास सादर करण्याचे कार्य या समितीकडे सोपवण्यात आले. या समितीला मुदतवाढ दिल्याने मातंग समाजाकडून नाराजी व्यक्त करण्यात आली. याच अनुषंगाने राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान केलं की लवकरच अनुसूचित जातींमध्ये उपवर्गीकरण केले जाईल आणि त्या आधारे राज्यात असलेल्या तेरा टक्के आरक्षणाची फेररचना होईल.
एससींना ओबीसी प्रमाणे क्रिमिलेयरची मर्यादा देखील लावण्याचे संकेत त्यांनी दिले. आणि त्यांच्या याच विधानानंतर मध्यंतरीच्या काळात थंड झालेली उपवर्गीकरणाची चर्चा पुन्हा एकदा सुरू झाली. प्रकाश आंबेडकर, anandrajambedkar या बंधूंसह डॉक्टर भालचंद्र मुणगेकर यांसारख्या विचारवंतांकडून व महार जातीकडून उपवर्गीकरणाला विरोध दर्शवला जातो. उपवर्गीकरण करून सरकार अनुसूचित जातींमध्ये अंतर्गत भांडण लावू पाहते. drbabasahebambedkar यांच्या विचारांना आणि संविधानाच्या मूलतत्वाला यामुळे बाधा पोहोचत आहे, असे मुद्दे उपवर्गीकरणाच्या विरोधात मांडले जात आहेत. मात्र उपवर्गीकरणामुळे आणि त्यासोबत येणाऱ्या क्रिमिलेयरच्या निकषामुळे कदाचित महार किंवा बौद्ध जातीचे नुकसान होईल अशी भीती यामागे असू शकते. कारण आतापर्यंत अनुसूचित जातीच्या आरक्षणाचे सर्वाधिक लाभार्थी महार जातीचे लोक राहिलेले आहेत, अशी एक आकडेवारी बार्टीकडे आहे. drbabasahebambedkar यांनी दिलेल्या शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा या मंत्रानुसार महार जातीतील लोक इतर अनुसूचित जातींच्या तुलनेत अधिक शिक्षित झाले आणि परिणामी त्यांचा नोकरीमधील टक्का वाढला, ही देखील वस्तुस्थिती आहे. चांभार जातीचेही शिक्षण आणि नोकऱ्यांमध्ये चांगले प्रमाण आहे. त्या तुलनेत मांग ही जात मागे राहिली असे दिसून येते. लहुजी वस्ताद साळवे आणि अण्णाभाऊ साठे यांच्यासारख्या महापुरुषांनी संघटित करण्याचा प्रयत्न करून देखील ही जात दीर्घकाळ एकांगी, असंघटित आणि अंधश्रद्धेच्या विळख्यात राहिली, असे समाज अभ्यासकांचे निरीक्षण आहे. महत्वाची बाब अशी की अनुसूचित जातीत एकत्र असूनही महार लोक स्वतःला बौद्ध धर्मीय मानतात आणि मांग लोक स्वतःला हिंदू धर्मीय मानतात. त्यामुळे महार आणि मांग यांच्यात नेहमीच परस्पर सुप्त संघर्ष राहिलेला आहे. असो, तर आपण शिक्षण आणि नोकऱ्यात महार जातीच्या तुलनेत खूप मागे पडलो आहोत याची जाणीव झाल्यानंतर मागील काही काळापासून मांग जातीतही जागृती निर्माण होऊ लागली. त्यामुळेच उपवर्गीकरण केले व क्रिमिलेयरचा निकष लावला तर आपल्याला शिक्षण आणि नोकऱ्यात आणि त्यायोगे राजकीय स्तरावर देखील महार जातीच्या तुलनेत अधिक संधी मिळेल असा मांग जातीतील लोकांचा अंदाज आहे किंवा अपेक्षा आहेत. सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात अनुसूचित जातींची एकूण लोकसंख्या एक कोटी बत्तीस लाख पंच्याहत्तर हजार असून राज्याच्या एकूण लोकसंख्येत तिचे प्रमाण अकरा पॉईंट आठ टक्के आहे. महाराष्ट्रात एकोणसाठ जातींचा अनुसूचित जातीत समावेश करण्यात आलेला आहे. यामध्ये महार किंवा बौद्ध, मांग व चांभार या तीन जाती लोकसंख्येनुसार अनुक्रमे पहिल्या, दुसऱ्या व तिसऱ्या क्रमांकावर आहेत.
नुकताच Babasaheb Ambedkar research and training institute अर्थात बार्टीने अनुसूचित जातींच्या लोकसंख्येबाबत एक रिपोर्ट प्रकाशित केला. त्यानुसार एकोणीसशे एकसष्ट मध्ये महाराष्ट्रात अनुसूचित जातींमध्ये महार जातीची लोकसंख्या तेहतीस पॉईंट चौऱ्याण्णव टक्के इतकी होती. त्यात वाढ होऊन दोन हजार अकरा मध्ये ती बासष्ट पॉईंट बावीस टक्के झाली. याच काळात मांग जातीची लोकसंख्या तीस पॉईंट नव्याण्णव टक्केवरून एकोणीस पॉईंट चौतीस टक्के इतकी कमी झाली. चांभार जातीची लोकसंख्या देखील तेवीस पॉईंट त्र्याहत्तर टक्के होती, ती कमी होऊन दहा पॉईंट सत्त्याण्णव टक्के इतकी राहिली. महार वगळता जवळपास इतर सर्वच अनुसूचित जातींच्या लोकसंख्येची टक्केवारी कमी झालेली आहे. मांग आणि इतर काही जातीतील बहुसंख्य लोकांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारल्याने त्यांची अनुसूचित जातीतील टक्केवारी कमी झाली असावी. महार लोकांनी बौद्ध धर्म स्वीकारला असला तरी बौद्ध होऊनही ते अनुसूचित जातीतच राहिले. मात्र ख्रिश्चन झालेले मांग अनुसूचित जातीतून बाहेर फेकले गेले. या सर्व बाबींचा परिणाम म्हणून अनुसूचित जातीत महार जातीची लोकसंख्या वाढत गेली व इतर जातींची कमी होत गेली. अनुसूचित जातीतील इतर छप्पन्न जातींची लोकसंख्या आठ टक्क्यांपेक्षाही कमी आहे. उपवर्गीकरण ही संकल्पना राज्यांसाठी किंवा देशासाठी नवी नाहीये हे लक्षात घेतलं पाहिजे. ओबीसी मध्ये राज्याने यापूर्वी सब क्लासिफिकेशन केलेलं आहेच. ओबीसीच्या एकूण सत्तावीस टक्के आरक्षणात व्हीजे, डीएनटी व एन टी, बी सी डी असे उपवर्गीकरण झालेले आहे. शिवाय आता सब क्लासिफिकेशनसाठी तेलंगणा, आंध्र प्रदेश, हरियाणा या राज्यांचे मॉडेल आहेच. अर्थात या इतर राज्यांनी केले तसेच उपवर्गीकरण महाराष्ट्रात देखील होईल हे आत्ताच सांगता येणार नाही. मात्र एस सी मध्ये ज्यांना आतापर्यंत आरक्षणाचा जास्त लाभ मिळाला त्यांना एक उपवर्ग करून त्यास कमी व वंचित जातीच्या उपवर्गाला जास्त आरक्षण दिले जाणार हे स्पष्ट आहे. त्यामुळेच मांग जातीतील लोकांना आपल्याला आता उपवर्गीकरणामुळे जास्त संधी उपलब्ध होतील अशी अपेक्षा आहे. मात्र उपवर्गीकरणात जिसकी जितनी संख्या भारी उतनी उसकी भागीदारी असं धोरण ठेवलं गेलं तर जास्त लोकसंख्येच्या आधारे पुन्हा महार जातीला जास्त आरक्षण मिळण्याचीही शक्यता आहे. त्यामुळे मांग जातीतील लोक काहीसे संभ्रमित देखील आहेत. मांग जातीला लोकसंख्येच्या आधारे अडीच टक्क्यांपेक्षा जास्त आरक्षण मिळणार नाही अशी शक्यता आहे. एस सी मधल्या अन्य जाती तर अधिकच संभ्रमित आहेत. तिकडे महार जातीतील लोकांना उपवर्गीकरणामुळे आतापर्यंत अनुसूचित जातीच्या तेरा टक्क्यांवर असलेला आपला दबदबा नाहीसा होण्याची भीती आहे. शिवाय मुख्यमंत्र्यांनी क्रिमिलेअरची अट टाकण्याचे संकेत दिलेले असल्याने महार जातीतून यास जास्त विरोध होत आहे.
तर उपवर्गीकरण केल्यास आणि त्यात क्रिमिलेयरची अट लावल्यास महार जातीतील अनेक जण इनडायरेक्टली अनुसूचित जातीच्याच बाहेर फेकले जाऊ शकतात. त्यामुळेच महार जातीकडून एकसंधपणे या उपवर्गीकरणाला विरोध होतोय. अर्थात सर्वोच्च न्यायालयाने राज्यांना अनुसूचित जाती जमातींच्या उपवर्गीकरणाची मुभा दिलेली असली तरी सध्या तरी हा विषय केवळ अनुसूचित जातींपुरताच आहे. अनुसूचित जमातींचे वर्गीकरण सध्या तरी होणार नाही. शिवाय महत्त्वाचा मुद्दा असा की सर्वोच्च न्यायालयाने हे उपवर्गीकरण ऐच्छिक ठेवलेले आहे, म्हणजे उपवर्गीकरण केलेच पाहिजे असे राज्यांवर बंधन नाही. त्यामुळे काही राज्ये उपवर्गीकरण करतील किंवा करणारही नाहीत. महाराष्ट्र राज्य मात्र करणार आहे, कारण आरक्षणवाद हा शब्द राज्यासाठी परवलीचा बनलेला आहे. अर्थात आरक्षणाचा राब तळागाळात पोहोचवण्यासाठी ते आवश्यकही आहे म्हणा. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा असा की अनुसूचित जातींचे हे उपवर्गीकरण करण्यासाठी सरकारकडे empiricaldata असणे आवश्यक आहे. म्हणजे प्रत्येक जातीची अचूक लोकसंख्या, त्यांची सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक स्थिती, राजकीय प्रतिनिधित्व याबाबतची माहिती. असा empiricaldata प्राप्त होण्यासाठी अधिकृत जातनिहाय जनगणना व्हावी लागते. अशी जनगणना महाराष्ट्रात मागील पन्नास वर्षात तरी झालेली नाही. एकोणीसशे एकाहत्तर नंतर जात आधारित जनगणना झालेली नाही. दोन हजार अकराच्या जनगणनेत काही प्रमाणात सामाजिक आर्थिक डेटा गोळा झाला होता, मात्र तो परिपूर्ण नसल्याने सरकारने प्रकाशितच केलेला नाही. त्यानंतर बांठिया कमिशन आणि राज्य मागासवर्गीय आयोगाने काही प्रमाणात empiricaldata जमवलेला आहे. अधूनमधून बार्टीचेही रिपोर्ट येतात. त्याच आधारे मुख्यमंत्री महोदय सांगत आहे की येत्या दोन तीन महिन्यात अनुसूचित जातीत सब क्लासिफिकेशन केले जाईल आणि क्रिमिलेयरची अट टाकली जाईल. आता त्यावरून अनुसूचित जाती परस्पर भांडत आहेत, एकमेकांना कोल्ह्याची आणि लांडग्याची उपमा दिली जात आहे आणि बाबासाहेबांनी अनुसूचित जातींची बांधलेली मोळी आपोआपच सैल होत आहे, राज्यकर्त्यांचे फावत आहे. शेवटी कार्ल मार्क्सचे एकच वाक्य सांगावेसे वाटते, धर्म ही अफूची गोळी आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि Dnyan Kirtiला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हाईप देखील करा. धन्यवाद.